डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेची सूत्र हाती घेताच आपल्या धोरणांनी जगाच्या भोवया उंचावल्यात. जागतिक आरोग्य संघटनेतून अमेरिका बाहेर पडले. अमेरिकेत आता फक्त स्त्री आणि पुरुष या दोनच लिंगांना मान्यता असणार आहे आणि महत्वाचं म्हणजे जन्मसिद्ध नागरिकत्वाचा अधिकारही ट्रम्प सरकारनं संपुष्टात आणण्याचा निर्णय घेतलाय.
महासत्ता अमेरिकेची सूत्र हाती घेताच डोनाल्ड ट्रम्प यांनी ब्रिक्स देशांना धमकी देत घेतलेल्या धोरणांचा फटका भारतीयांनाही बसू शकतो. अमेरिका पतनाची वेळ संपून नव्या युगाची सुरुवात झाली असं म्हणत ट्रम्प यांनी शपथ घेण्याआधी डान्स करत केक कापला. अध्यक्षपदाच्या शपथेच्या काही तासातच ट्रम्प यांनी बायडेन सरकारनं घेतलेले 78 निर्णय एका दमात रद्द करून केराच्या टोपलीत टाकले. जागतिक आरोग्य संघटनेमधून अमेरिका बाहेर पडली आहे. कोरोना काळामध्ये चीन आणि WHOवर ट्रम्प यांनी गंभीर आरोप केले होते. WHOमध्ये अमेरिका सर्वाधिक निधी देणारा देश होता, त्यामुळे त्याचा फटका ज्या गरीब देशांमध्ये WHO आरोग्याची काम करत होतं त्यांना बसू शकतो. बायडन यांचं ग्रीन एनर्जी धोरण रद्द करत ट्रम्प आता पारंपरिक इंधन उत्खननावर भर देणार आहेत. त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग नावाचा प्रकार अस्तित्वात आहे यावर ट्रम्प यांचा विश्वास नाही. त्यामुळे सर्व प्रदूषणमुक्त करारातून अमेरिका बाहेर पडेल आणि जास्तीत जास्त खनन करून इंधन निर्यातीवर भर देण्याचा निर्णय ट्रम्प यांनी घेतलाय. कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन कमी करण्याचा निर्णय अमेरिकेच्या अंगलट येईल असं ट्रम्प यांना वाटतं, म्हणून त्यांनी इंधनाच्या उत्खननासाठी ड्रिल बेबी ड्रिल ही घोषणा दिली.
Today, I will also declare a national energy emergency. We will drill, baby, drill.
अमेरिकेमध्ये आता तृतीयपंथीय आणि ट्रान्सजेंडरऐवजी फक्त स्त्री आणि पुरुष ही दोनच लिंग अमेरिकेच्या व्यवहारामध्ये अस्तित्वात असतील. ट्रम्प सरकारच्या मते सैन्यामध्ये ट्रान्सजेंडरचा समावेश केल्यामुळे सुरक्षा व्यवस्था कमकुवत होते, त्यामुळे भविष्यात अमेरिकेमधली तृतीयपंथीयांचं काय होणार हा प्रश्न अनुत्तरित आहे.
It will henceforth be the official policy of the United States government that there are only two genders, male and female.
सर्वाधिक बेकायदेशीरपणे अमेरिकेमध्ये प्रवेश करणाऱ्या मेक्सिको आणि कॅनडा या दोन देशांच्या आयात वस्तूंवर 25% अतिरिक्त कर लादण्याची घोषणा झाली.
या बाजूला हा मेक्सिको तर वरच्या बाजूला अमेरिका हा देश आहे. दोन्ही देशांमध्ये तब्बल 3150 किलोमीटरची सीमा आहे. पण या सीमेवरून मोठ्या प्रमाणात अमेरिकेमध्ये मेक्सिकन नागरिक घुसखोरी करतात. आकडेवारीनुसार 2022 पर्यंत 1 कोटी 7 लाख मेक्सिकन लोक अमेरिकेमध्ये वास्तव्याला आहेत. त्यापैकी अनेक जण बेकायदेशीर शिरल्याचा मुद्दा अमेरिकेच्या राजकारणामध्ये तापत राहिलाय. त्यामुळे मेक्सिको सीमेवर ट्रम्प यांनी थेट आणीबाणी घोषित केली. दरम्यान भारतासाठी महत्त्वाचा विषय म्हणजे जन्मसिद्ध नागरिकत्व ट्रम्प यांनी संपुष्टात आणले. अमेरिका फर्स्ट या धोरणानुसार अमेरिकेत जन्मसिद्ध नागरिकत्वाचा अधिकार संपुष्टात आलाय. म्हणजे यापुढे अमेरिकन नागरिकांच्या अपत्यांना जन्मतः अमेरिकेचं नागरिकत्व मिळेल. याआधी अमेरिकेच्या नियमाप्रमाणे जर एखादं जोडपं कायदेशीर किंवा बेकायदेशीरपणे अमेरिकेमध्ये राहत असेल आणि त्यांच्या मुलाचा जन्म अमेरिकेमध्ये झाला असेल तरी त्या मुलाला कायद्यानं अमेरिकेचं नागरिकत्व मिळत होतं. पण आता ट्रम्प सरकारने अमेरिकन नागरिक, ग्रीन कार्ड धारक व्यक्ती किंवा सैन्यातील सदस्य यांच्याच मुलांना जन्मतः अमेरिकन नागरिकत्व देण्याचा निर्णय घेतलाय. बेकायदेशीर स्थलांतर आणि बर्थ टुरिझमला आळा घालण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय. याचा फटका सर्वसामान्यांना बसणार असला तरी अनेक सेलिब्रिटी, बडे उद्योगपती त्याचा गैरफायदा घेत होते. म्हणजे समजा एक चीनी जोडपं असून पत्नी गर्भवती आहे तर हे जोडपं टुरिस्ट व्हिसा घेऊन अमेरिकेत जातं. अमेरिकेमध्ये डिलिव्हरी झाल्यामुळे अमेरिकन कायद्यानुसार त्यांच्या भूमीवर जन्मलेल्या बाळाला आपोआपच अमेरिकेचं नागरिकत्व मिळतं. त्यामुळे जन्माला आलेलं बाळ एकाच वेळी चीनचं आणि अमेरिकेचं सुद्धा नागरिकत्व प्राप्त करतं. चीनबरोबर अमेरिकेत राहणाऱ्यांमध्ये भारतीयांची संख्या सर्वाधिक आहे. 2022च्या आकडेवारीनुसार अमेरिकेत 48 लाखाहून जास्त भारतीय राहतात. यापैकी बहुसंख्य भारतीय H-1B व्हिसाद्वारे अमेरिकेमध्ये वास्तव्य करतात. अमेरिकेमध्ये राहण्यासाठी 4 प्रकारे व्हिसा मिळतो. पहिला टुरिस्ट व्हिसा म्हणजे पर्यटनासाठी, कार्यकाळ असतो 6 महिने. दुसरा बिझनेस व्हिसा, कार्यकाळ जास्तीत जास्त 10 वर्ष. तिसरा एज्युकेशन व्हिसा, शिक्षणाच्या कार्यकाळापर्यंत आणि चौथा H-1B visa, कार्यकाळ 6 वर्ष. H-1B visa हा खास करून अमेरिकेमध्ये बाहेरच्या देशातील नोकरी करणाऱ्यांना दिला जातो. या व्हिसाचा वापर सर्वाधिक भारतीय करतात. याद्वारे पती वा पत्नीपैकी एक जण H-1B व्हिसाधारक असेल तर दोघांसह त्यांच्या अपत्यांना अमेरिकेमध्ये राहता यायचं. 6 वर्ष नोकरीनंतर H-1B व्हिसाधारक अमेरिकेच्या नागरिकत्वासाठी अर्ज करू शकतो. मात्र अमेरिकन नागरिकत्वासाठी असंख्य अडचणी असल्यामुळे H-1B व्हिसाच अमेरिकेमधल्या भारतीयांचा सगळ्यात मोठा आधार आहे.
वास्तविक ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्यामध्ये प्रमुख रांगांमध्ये मूळ भारतीय वंशाचे अनेक लोक होते. भारतीय इंजिनियर आणि डॉक्टर्सनी मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकेला महासत्ता बनवण्यामध्ये मोठं योगदान दिलंय. गुगलचे सुंदर पिचाई, मायक्रोसॉफ्टचे सत्या नाडेला, सायबर सिक्युरिटीजचे जय चौधरी, ॲडॉबचे शंतनू नारायण, मायक्रॉन टेक्नॉलॉजीचे संजय मल्होत्रा, IBM कंपनीचे अरविंद कृष्णा अशा अनेक मूळ भारतीयांनीच अमेरिकन कंपन्या जगभरात नावारूपाला आणलेल्या आहेत.
तात्काळ तिची अंमलबजावणी होईल असंही नाहीये. याला प्रामुख्याने अमेरिकन काँग्रेसमधनं जावं लागेल, तिथं डेमोक्रॅटिक पक्षाचा मोठा विरोध होण्याची शक्यता आहे. आणि अमेरिकेमध्ये बहुतांश वेळा ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे एखादी घटना दुरुस्ती रद्द केली जाते त्या त्या वेळेला त्याला न्यायव्यवस्थेमध्ये आव्हान दिलं जातं. त्यामुळे एक मोठं लिगल बॅटल, त्याचप्रमाणे पॉलिटिकल बॅटल हे डोनाल्ड ट्रम्प यांना ह्या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी करावं लागणार आहे.
जग आधीच धास्तावून गेलेलं होतं की डोनाल्ड ट्रम्प जर पुन्हा राष्ट्रपती झाले अमेरिकेचे तर त्यांचा विक्षिप्तपणा, त्यांचा अत्यंत संकुचित असा दृष्टिकोन आणि आंतरराष्ट्रीय व्यवहाराविषयी, आंतरराष्ट्रीय लोकांविषयी अत्यंत तुच्छता, त्याचे काय काय परिणाम होतील याच्यामुळे अख्खं जगच धास्तावून गेलं होतं. त्यांनी आपण पहिल्या दिवशी एक दिवसाचे डिक्टेटर होणार असं जाहीर केलं होतं. त्याप्रमाणे निवडून आल्यानंतर त्यांचं राष्ट्रपती कार्यालय कामाला लागलेलंच होतं. की त्यांच्या शपथविधीला जगातले आणि अमेरिकेतले श्रीमंत अगदी पुढे बसलेले होते. त्यांनी एक निर्णय असा केलेला आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना जे जे संरक्षण असतं, संरक्षक कवच असतात, ती त्यांनी कमी करायचं ठरवलेलं आहे. म्हणजे आपलाच हेका चालवायचा, आपलीच सत्ता चालवायची, तिला कोणी प्रश्न विचारू नयेत किंवा ब्युरोक्रॅसीकडून, कारण ब्युरोक्रॅट्समध्ये बऱ्यापैकी तज्ज्ञ, विशेषज्ञ असतात.
Ajay Dhanse, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.